महिला आणि अल्पवयीन मुलींवरील अत्याचाराचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत असून माणुसकीला काळीमा फासणाऱ्या घटना महाराष्ट्रात घडत आहेत. त्यामध्ये बदलापूर येथील ताजी घटना असतानाच कोल्हापूर जिल्ह्यातील शिये तसेच सांगली येथील अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार करणाऱ्या नराधमांना कठोरातील कठोर शिक्षा व्हावी यासाठी कोल्हापूर जिल्ह्यातील pethvadgaon शहरात सकल मराठा समाजाच्या वतीने येथील नगरपालिका चौकात आणि पोलीस ठाण्यासमोर जोरदार घोषणाबाजी करून पो- वडगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भीमगौंडा पाटील, उपनिरीक्षक गिरीश शिंदे यांना निवेदन देण्यात आले.
सर्वांना जय शिवराय, जय जिजाऊ. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांना मराठा समाज जो आहे तर तो चालतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये असल्या नराधमांचा चौरंग केला जायचा, हात पाय तोडून त्याला चौताऱ्यावरती चौकामध्ये ठेवून त्याच्यावरती थुंकलं जायचं. आणि ही शिक्षा माझ्या राजानं त्यावेळेला केली. आणि ही शिक्षा, या शिक्षेची, या शिक्षेच्या तरतुदीची आज सुद्धा या समाजाला गरज आहे. आणि त्यामुळे शासन आणि प्रशासनानं छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श समोर ठेवला पाहिजे आणि या अशा नराधमांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांना या शिक्षा दिली पाहिजे. तरच हे असे नराधम, शिक्षा फक्त त्या नराधमांसाठी आहे का? नाही, ही शिक्षा बाकीच्या लोकांनी बघितली पाहिजे. आणि असे विचार जे आहेत ते मुळातून उपटून काढायचे असतील तर अशा कठोर शिक्षेची तरतूद या शासनानं प्रशासनानं केली पाहिजे. आणि त्याच्यासाठी शिवछत्रपतींच्या विचारावर चालणारा हा सगळा मराठा समाज आहे. आणि हा मराठा समाज शेतकऱ्याच्या पानाला धक्का न लावता लढाया करणारा मराठा समाज आहे. आणि इथं आई बहिणीची आबरू जी आहे तर ती वेशीवर टांगायला लागले. शासन आणि प्रशासनाचा आम्ही जाहीर निषेध करतो, जाहीर धिक्कार आहे या सिस्टमचा. कारण या ठिकाणी जर महिला सुरक्षित राहत नसतील तर या असल्या सरकारचा, या असल्या शासनाचा, असल्या प्रशासनाचा काही उपयोग नाही. आणि त्यामुळं ही सिस्टम या लोकांच्या हातात घ्यायला लावू नका. ही सिस्टम तुमच्यापर्यंतच आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारानं शिक्षेच्या तरतुदी करा, ही आमची मागणी आहे. धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो.
समाजात ज्या काही मुली आता असुरक्षित झालेल्या आहेत आणि महिला, आता महिला आणि मुलींपेक्षा लहान मुली देखील समाजात असुरक्षित आहेत असं आम्हाला वाटतंय.
जाऊ जवळ जाऊ.
आणि तर ह्या सर्वांसाठी सर्व नागरिकांनी एकत्र यावं आणि यावर योग्य ती कारवाई पोलिसांनी व समाजाने व राज्यकर्त्यांनी करावी अशी आमची विनंती आहे.
याप्रसंगी सकल मराठा समाजाचे विजयसिंह शिंदे, डॉक्टर अभयसिंह यादव, सुहास जाधव, मोहन शिंदे, राजेंद्र जाधव, रणजितसिंह पाटील, अभिजित पाटील, सौरभ पाटील, सचिन पाटील, दादा पाटील, शामराव पाटील, सुनील पाटील, दीपक पाटील, भीमराव पाटील, गुरुप्रसाद शिंदे, प्रवीण पाटील, सनी पाटील, ज्ञानेश्वरी पाटील, पूजा पाटील यांचेसह मराठा समाज बांधव उपस्थित होते. Samrat News Marathi मुख्य संपादक जय कराडे, pethvadgaon.